नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 28 जानेवारी दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण 28 आणि 29 जानेवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर WD या भागात एक आहे आणि या भागात एक आहे. दोन WD एकामागून एक हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात येणार आहे. त्याच्यामुळे पुढील 3 ते 4 दिवसात या भागात हिमवृष्टी होण्याचा अंदाज आहे. तसेच दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पुढील 3 ते 4 दिवसात आहे. याच्यानंतर विदर्भाच्या आसपास एक अँटीसायक्लॉन सक्रिय आहे आणि अरबी समुद्राच्या आसपास एक अँटीसायक्लॉन सक्रिय आहे. याच्यामुळे होतं आहे काय, तर बंगालच्या उपसागरावरून आणि अरबी समुद्रावरून गरम वाऱ्याचा फ्लो चालू झालेला आहे. त्याच्यामुळं राज्यातली थंडी मागील 2 दिवसापासूनच थोडीफार कमी झालेली आहे. हवेत चेंज झालेला आहे. ज्या ज्यावेळी पश्चिमी आवर्त येतो त्यावेळी उत्तर भारतात पश्चिमेकडून वारं व्हायला सुरुवात होते आणि आपल्या राज्यात थोडंफार पश्चिमेकडून बंगालच्या उपसागरावरून हवेचा फ्लो चालू होतो. याच्यामुळे थंडीचं प्रमाण कमी होतं. जसं का हा पश्चिमी आवर्त पूर्व भागात जातो, या भागात पुढे जातो, त्यावेळी परत एकदा उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा प्रवाह वाढतो आणि परत एकदा राज्यात थंडीचं प्रमाण वाढायला लागतं. आता हे पश्चिमी आवर्त ज्यावेळी पुढे जातील त्यावेळी परत एकदा उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा फ्लो चालू होईल आणि परत एकदा राज्यात थंडीचं प्रमाण हळूहळू वाढायला सुरुवात होईल. पण अजून 3 ते 4 दिवस थंडीचं प्रमाण हे कमीच राहणार आहे. त्याच्यानंतर आजचा आणि उद्याचा म्हणजेच 28 आणि 29 जानेवारीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. थंडीबाबत बोलायचं गेलं तर मागाशी सांगितल्याप्रमाणे थंडीचं प्रमाण पुढील 4 ते 5 दिवस कमी राहणार आहे. त्याच्यानंतर परत एकदा थंडीचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल आणि दिवसाची उन्हाची तीव्रता मागील 4 ते 5 दिवसात होती तीसुद्धा थोडीफार कमी होणार आहे, कारण की बाष्प थोडंफार अरबी समुद्रावरून आपल्या राज्यात येत आहे. त्याच्यामुळे उन्हाची तीव्रता कमी होणार आहे आणि थंडीचं प्रमाण पुढील 4 ते 5 दिवस कमी राहील, त्याच्यानंतर परत एकदा वाढेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.